बुधगाव कॉलेज समोर कामावरून पायी चालत घरी निघालेल्या एकास मोटरसायकलने जोराची धडक देऊन गंभीर जखमी केले. या प्रकरणी संदीप शिवराम सुवारे, वय अठ्ठेचाळीस, राहणार राधाकृष्ण हॉटेल, बुधगाव, मूळ राहणार काटोली देवरुख जवळ, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अल्पवयीन मोटारसायकल स्वारावर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी हे बुधगावात एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतात. एकोणतीस फेब्रुवारी रोजी साडेपाच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे हॉटेलमधील काम आटोपून पायी चालत बुधगाव कॉलेजच्या दिशेने कॉलेजच्या समोर असलेल्या मैदानावर जात असताना कोल्हापूरच्या बाजूने एम एच दहा डी जे पंच्याऐंशी सहासष्ट या बजाज कंपनीच्या प्लॅटिना मोटारसायकलवरील चालकाने त्याच्या ताब्यातील मोटारसायकल रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवून फिर्यादीला जोराची धडक देऊन गंभीर जखमी केले. या अपघातात फिर्यादी रस्त्यावर पडून डोकीस, पायास आणि हातास गंभीर दुखापत केली आहे. या प्रकरणी धडक देणाऱ्या मोटारसायकल स्वारावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.